नमस्कार, संबोधी स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये मी मंगेश मधुकर लोंढे, CSAT गणित बुद्धिमत्ता फॅकल्टी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. राजांनो, नीट लक्ष द्या. व्हिडिओ बनवण्याचं प्रयोजन असं की सारथीनी जी एक्झाम कंडक्ट केली होती IBPS असेल आणि SSCसाठी, यासाठी तुम्हाला संस्थेचा क्रम द्यायचा आहे. मग संबोधी स्पर्धा परीक्षा केंद्राला एक नंबरचा प्रेफरन्स का द्यावा त्याविषयी चर्चा करू. त्याआधी जर तुम्हाला कुठलीही डिटेल्स लागली तर तुम्ही संस्थेच्या या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून सविस्तर माहिती घेऊ शकता. चला मग पहिली गोष्ट बघूयात काय आहेत. तर सगळ्यात पहिले तुमच्यासाठी काम करणारी बेस्ट टीचिंग फॅकल्टी, ठीक आहे ना, ही टीम तुमच्यासाठी काम करणार आहे. आता मग तुमचे लेक्चर्स असतील, PYQ session असेल, तुमची टेस्ट सिरीज असेल, तुमचे डाऊट सेशन असतील, ही टीम तुमच्यासाठी अहोरात्र मेहनत घेईल आणि घेत आहेत. ठीक आहे, पुढे चला. संबोधीचं जे काही ॲड्रेस आहे छत्रपती संभाजीनगरचा आणि कॉन्टॅक्ट नंबर बघा. टीचिंग फॅकल्टी झाल्यानंतर संस्थेकडे असणारं महाराष्ट्रातील असं तुम्ही म्हणू शकता दर्जेदार इन्फ्रास्ट्रक्चर. असं जर मी म्हणलं की महाराष्ट्रातले one of the best infrastructure असणारी संस्था, तर याच्याबद्दल दुमत होणार नाही. कारण की तुम्ही जर क्लासरूम बघितला तर सर्व क्लासरूम असतील, तुमची लायब्ररी असेल, ठीक आहे ना, किंवा स्टडी रूम असेल, या सर्व गोष्टी संस्थेकडे नंबर 1 क्वालिटीच्या आहेत. त्यानंतर पुढे चला, पुढे बघा, हे संबोधी अकॅडमीचं असणारं ॲप आणि हे त्याच्या लेक्चरचे काही फोटो, ॲपचे फोटो, जे की तुम्हाला लास्ट मिनिटला रिव्हिजन करण्यासाठी खूप कामाशी येईल. हे लेक्चरचे फोटोज आहेत. आता त्यानंतर सगळ्यात बेस्ट वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये संबोधीचे असणारे हे रिझल्ट्स उत्तम प्रकारे रिझल्ट आतापर्यंत देत आहोत. यानंतरही तुम्हाला रिझल्ट्स भेटतील आणि तुमच्या रिझल्टसाठी तुम्ही जेवढी मेहनत घेता तेवढी आम्हीही मेहनत घेऊ आणि घेत आहोत. ठीक आहे, चला पुढे चला. आता तुम्हाला इथे भेटणार काय काय, तर त्या गोष्टींवरती सविस्तर चर्चा करूयात. पहिले तर बघा, डॉक्टर आनंद पाटील सर, स्पर्धा परीक्षा चळवळीचे जनक म्हणून ज्यांची महाराष्ट्रभर ओळख आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण टीम काम करणार. त्यामध्ये तुम्हाला काय भेटणार, तुम्हाला ऑफलाईन कोचिंगसोबत फ्री रेकॉर्डेड लेक्चर ॲपमध्ये रिव्हिजनसाठी भेटणार. त्यानंतर डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर, ते तर तुम्हाला बोललो, teachers with experience faculty plus experience faculty plus अपडेटेडवाला content, ठीक आहे ना. त्याच्यानंतर AC lab, AC computer lab, study material, प्रत्येक फॅकल्टीचं असणारं तुमचं स्टडी मटेरियल, प्रत्येक टाईप वाईज तुम्हाला शिकवल्या जाणाऱ्या नोट्स त्याही तुम्हाला भेटतील ॲपमध्येही आणि ऑफलाईन पद्धतीने. त्यानंतर स्टेशनरी किट भेटेल आणि बॅग भेटेल.
या सर्व गोष्टी तुम्हाला या तुम्ही संस्थेमध्ये आल्यानंतर तुम्हाला भेटतील आणि निश्चिंत राहा, तुमचा रिझल्ट येईल यासाठीच आपण काम करणार आहोत. त्यासाठी तुम्हीही मेहनत घ्याल, आपणही सोबत मिळून मेहनत घेऊ असं आपण त्याला म्हणूयात. ठीक आहे, चालेल. मग तुम्हाला ह्या गोष्टी कळल्या असतील तर संस्थेला नंबर 1चा प्रेफरन्स द्या आणि भेटूच मग परत लेक्चर सिरीजमध्ये तुमच्यासोबत. चला, धन्यवाद.